नमस्कार मित्रांनो, पारू या मालिकेचा तेरा डिसेंबरच्या भागात काय पाहायला मिळणार आहे ते पाहूया. तर एकीकडे गुरुजी घरी आलेले असतात. तर अहिल्या गुरुजींना आदित्य आणि अनुष्काची पत्रिका दाखवते. तर गुरुजी पत्रिका बघतात आणि बोलतात, नाही, आदित्यचं लग्न झालेलं नाही. मी तुम्हाला आधीसुद्धा सांगितलं होतं आदित्यचं लग्न होणं शक्यच नाही. तर अहिल्या बोलते, हे काय बोलताय गुरुजी, आदित्य लग्न झालेलं नाही. गुरुजी म्हणतात, अहो आदित्यची जी बायको आहे ती विना आईची आणि गरीब घरातील मुलगी आहे, ही मुलगी असणं शक्यच नाही. अहिल्या म्हणते, गुरुजी असं कसं बोलू शकता तुम्ही? जे म्हणताय ना विना आईची मुलगी ती अनुष्काच असेल, पण तुम्ही म्हणताय की गरीब घरातली असेल. अनुष्का गरीब घरातली नाही आहे, ती श्रीमंत घरातली आहे. तर इकडे नानूसोबत सगळे शेतामध्ये असतात. आदित्य नानूसोबत बोलत असतो. तर अनुष्का आपल्या माणसांना इशारा करते आणि हा चांगला चान्स आहे, आदित्यवरती हमला कर, त्याच्यावरती गोळी झाड असं सांगते. तो माणूस बंदूक रोखूनच असतो, तो आदित्यवरती गोळी झाडणार असतो. तर अनुष्का टक लावून बघत असते, ती खूप खुश असते. तर एकीकडे अहिल्या म्हणजे, गुरुजी असं कसं बोलताय तुम्ही, अनुष्का गरीब घरातली नाहीये म्हणजे ती बायको होणार नाही का त्याची? अनुष्का खूप चांगली मुलगी आहे. गुरुजी म्हणतात, नाही, मी तुम्हाला आधीच सांगितलंय ती गरीब घरातली नाही, विनाईची मुलगी असणार आहे. दामिनी म्हणते, वहिनी आता गुरुजींनी सांगितलं त्याप्रमाणे जर बघायला गेले ना तर गरीब घरची मुलगी, विना आईची मुलगी कोण असणार? ती म्हणजे पारू असणार. म्हणजे पारू या घरची सून, पारू या घरची सून होणार आहे. ती आतापर्यंत नोकर होती. हे ऐकून अहिल्याला खूप राग येतो, ती खूप चिडते. तर अहिल्या नेमकं काय निर्णय घेणार हे बघण्यासारखा असेल. तर प्रेक्षकांनो, तुम्हाला उत्सुकता असेलच, तर यापुढील भाग पाहण्यासाठी चॅनलवर नवीन असाल तर लाईक करा, सबस्क्राईब करा, शेअर करा, जेणेकरून पुढचा भाग सर्वात आधी पाहता येतील. तोपर्यंत धन्यवाद.